मित्रांनो, आमची झाली आंघोळ,
ए भाई ब्लॉग आहे ब्लॉग भाई ब्लॉग नंतर दर्शन
आम्ही चाललोय सकाळी सकाळी दर्शनाला. आणि हा असा नजारा सकाळचा उत्तराखंड नीम करोली बाबा कैंची धाम आश्रम. येथून आश्रम बघू शकता तुम्ही. काल रात्री दाखवलं होतं तुम्हाला. हे असे डोंगर, पूर्ण डोंगराच्या मध्ये असं आमचे डॉगेश भाई. आम्ही होमस्टे घेतला होता आणि आम्ही चाललेलो आता दर्शनासाठी. तुम्हाला थोड्याच वेळात मंदिराचं दर्शन दाखवतो. गर्दी बघू शकता तुम्ही. हे आमचं हॉटेल, आपलं होमस्टे. अशी पायवाट, मेन रस्ता पण आहे, पण तुम्ही शॉर्टकट येऊ शकता पायी येत असेल तर. आमचा बॉस गायब झाला आम्हाला सोडून.
नितीनने आम्हाला सकाळी लवकर उठवण्याचं प्रॉमिस केलं होतं, पण स्वतःच सहा वाजता उठला
अरे कहना क्या चाहते हो?
आणि अर्धा तास बाथरूम मध्ये जाऊन बसलेला होता आणि वरतून आमच्यावर रोबाब केला की तुमच्यामुळे लेट झाला. हो,
आणि मंदिराचं अतिशय सुंदर प्रकारे दर्शन आहे बाहेरून, मधून पण दाखवलं मी, जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करत आला मला तेवढाच. तर आम्ही घेतली इथून हनुमान चालीसा. असं आहे, इथं पण तुम्हाला देवाची मूर्ती वगैरे बघायला भेटेल. इथं काढून घेऊ चपला. इथून आम्ही प्रसाद घेतलाय प्रत्येकाला.
तुझा काय कडकड आहे? ए झालं,
तर आम्ही चाललोय मंदिरात आता.
चले नितीन,
मंदिरात आरतीचा टाइम झालेला आहे. इकडून चल. हे मंदिर आम्ही चाललोय आता, लाईन लागलेली मंदिरात. हीच ती नदी
कुलूप लावलं का?
आणि तुम्ही मंदिर बघू शकता.
मग ते रूम असेच ठेवून येतो का उघडी?
आम्ही मंदिरात पोहोचलोय. तर आम्हाला भेटलाय प्रसाद. आमचं झालंय दर्शन. प्रसाद खाऊन आम्ही बाहेर आलो. अतिशय चांगल्या पद्धतीने दर्शन झालं आमचं. आम्ही आता काढतोय फोटो.
त्या पटकन
दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर बाहेर निघताना आम्ही सकाळचे वाजले नऊ आणि इथं पडली गाडी बंद.
गाडी बंद पडली.
एका गाडीमुळं पूर्ण ट्रॅफिक जाम आहे शेवटपर्यंत. इथून पाच किलोमीटर लांब आणि तिथून पाच किलोमीटर लांब लाईन, डायरेक्ट ट्रॅफिक जाम आहे. त्याच्यामुळं आम्ही चाललोय पायी पायी. बॅटरीचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे गाडीचा, ते सॉल्व्ह करताय. बाबा असं तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे इथं आता नाश्ता करायला, अन्नपूर्णा फूड पॉइंट. आणि गर्दी बघा. आता इथं नाश्त्याची ऑर्डर दिलेली आहे आम्ही, पण किती टाइम लागतो त्याच्यावर आहे. मॉर्निंगला दर्शन घ्या कैची धामला जर येणार असेल तर, फक्त मॉर्निंग सहा सात मॅक्स, त्याच्यानंतर आरची गर्दी बघायला भेटेल तुम्हाला.
नाही पनीर सगळे ऑर्डर उद्याच्या का आधी?
आमचं आलोय पराठा माग आहे पोलीस चौकी, उत्तराखंड नैनिताल पोलीस चौकी कोतवाली,
दही सांग. तीन सांग तीन.
त्याच्याच समोर हे हॉटेल आहे,
याला मी बोललो ना मी तीन.
हॉटेल अन्नपूर्णा फूड पॉइंट. आता आम्ही टेस्ट करतो, सांगतो मग कसं होतं, त्याच्यानंतर मग तुम्ही येऊ शकता इथं
हा भैया.
नाश्ता करण्यासाठी. पहाडी पकोडे, पहाडी पराठा, हे ब्रेड, अतिशय नयनरम्य वातावरण. दाबून नाश्ता झालाय आमचा. आता आम्ही चाललोय आमच्या रूमवर. इकडे सगळी पूजेची सामग्री, हे असं वातावरण, पूर्ण पाऊस.
हा.
आम्ही चाललो आमच्या रूमवर. आता रूम करायचा आहे आम्हाला रिकामा. नीम करोली बाबा कैची धाम आश्रम. आणि परत आम्ही आमच्या हॉटेलकडे जाताना दर्शन घेतल्यानंतर
जाताना
आता खूप दम लागणार आहे, कारण उतरताना काही नाही वाटणार, उतरताना उतार आहे, चढताना खूप वेळ लागतो, दम लागतो. आणि हे मंदिर लांबून पण एकदा दाखवून दिलं तुम्हाला. गुलाबाच्या फुलांची साईज. आम्ही काढतोय फोटो. हे आहे लोकेशन.
अरे सेल्फी काढ नाही, काय काढतोय?
चाललोय आता बॅगा बिगा भरून गाडी बघायला. आम्हाला जायचं इथून नैनिताल. हे गव्हर्नमेंटच्या बस अशा चालता. आम्ही बॅगा घेतल्या सगळ्यांनी. अरे फोटो करू का? हे फोटो मुळे लय गणगण होत राहते आमची. तर आम्ही बसलोय पिकअप मध्ये. आम्ही चाललोय चार ते पाच स्पॉट फिरायला. कैची धामच्या जवळपासचे जे पण मंदिर आहे, टुरिस्ट स्पॉट आहे ते फिरायला.
पहिले आता चाललो आम्ही गोलू देवताला.
आम्ही गोलू देवता म्हणून मंदिर आहे तिथं चाललोय. त्याच्यानंतर पुढं बघू कुठं जायचं.
प्रॉपर यहाँ से हो?
आणि आम्ही चाललो आता, आम्ही आलोय गोलू देवता मंदिरात आणि इथं दर्शन घेऊ.
गोपाल.
हे गोलू देवता मंदिर आहे
इथे याचा एक फोटो काढ गोलू देवता.
आणि हे मंदिर, आणि आम्ही चाललो आता दर्शनाला. तर मित्रांनो आम्ही आलोय गोलू देवता मंदिरात. की काय आहे बघून घ्या. पण तो पण <laughs> हे बूट घातलेल्याचे परिणाम.
चलिए यहाँ तक पहुंच गए.
सगळ्यात मोठा असा तुम्ही बघू शकता गोलू देवता मंदिरात दर्शन घेताना. गोलू देवता मंदिरवरून अतिशय सुंदर नजारा पूर्ण सिटीचा. हे भीमताल लेक. इथं नवरदेवाचं लग्न होतंय का हे आपण पहिल्यांदा बघतोय बाहेरच्या सिटीमध्ये, बाहेरच्या स्टेटमध्ये. आणि हे गोलू देवता मंदिर. आणि आम्ही चाललोय आमच्या गाडीपाशी परत. तर मित्रांनो आम्ही चाललोय आता दुसऱ्या लोकेशनला. तुम्हाला अपडेट करतो कुठं चाललोय आम्ही.
भीमताल.
भीमताल लेकला चाललोय. आमचं पण चालू आहे पॅराग्लायडिंग करायचं, पण बघू काय होतं नाही होत. दिसत असेल तुम्हाला येल्लो पॅराशूट जर्सी. जय बजरंगबली. आता भीमताल लेकला
गेलं का ते यार गांडा कुठं?
अतिशय सुंदर असा नजारा,
ए चल निघून चल तिकडे.
लेक बघा आणि आनंद घ्या निसर्गाचा. अतिशय सुंदर असा नजारा लेकचा. तर इथून तिथपर्यंत जे जायचंय ते बोटीने. तर तुम्ही येऊन ॲक्टिव्हिटी करू शकता. हे झाडं पर्पल कलरचे आणि समोर कॅफे. आमचं चालू आहे विचार जायचं. भीमताल लेकमध्ये मासे आणि बदकं,
जंजीर राहिला असेच मासे होते का?
खाण्यावरून कटकटी, सुंदर असा नजारा. हे भीमताल महादेव मंदिर आणि मी मंदिर मधून पण दाखवल तुम्हाला कसं आहे मंदिर. आणि याच्यानंतर आम्ही जाणार आहे भूमी आधार मा मंदिरात. भूमी आधार म्हणून मंदिर आहे, तिथं जाऊन दर्शन घेणार आहे.
मला मारते.